श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा विथ रोहिणी. चार ऑगस्ट रोजी आहे आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. या आषाढ अमावस्या किंवा यालाच दिव्यांची अवस किंवा दिव्यांची अमावस्या असंही म्हटलं जातं. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी घरातल्या सुवासिनींनी, सुवासिनी स्त्रियांनी घरातील सगळे दिवे, लामण दिवे, समया, निरंजन इत्यादी सगळे जे दिवे आहेत ते घासून पुसून स्वच्छ लखलखीत करायचे आहेत. नंतर हे जे दिवे आहेत ते दिवे आपल्याला चौरंगावर किंवा पाटावर त्यावर एक स्वच्छ वस्त्र अंथरून तांदळाची रास करून म्हणजे थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर हे दिवे आपल्याला ठेवायचे आहेत. दिव्यांमध्ये दुहेरी वात घालायची आहे, तेल घालायचं आहे. तेल तुम्ही कोणतंही वापरू शकता, तुम्ही जे देवाचं तेल मिळतं ते किंवा तिळाचं तेल किंवा आपण जे घरामध्ये वापरतो ते तेल, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तेल तुम्ही या दिव्यांमध्ये वापरू शकता. हे तेल घालायचं आहे, परंतु वात मात्र दुहेरीच घालायची, डबल वात घालायची आहे. आणि हे सगळे दिवे त्या तांदळाच्या राशीवर ठेवायचे आहेत. तर तांदूळ का ठेवायचे दिव्यांच्या खाली, तर आपण दिव्यांना आसन करून देणार आहोत म्हणून आपल्याला दिव्यांच्या खाली तांदूळ ठेवायचे आहेत. त्या चौरंगाच्या किंवा पाटाच्या भोवती आपल्याला सुबक अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढायची, त्याला हळद कुंकू व्हायचं. त्यानंतर सगळ्या दिव्यांची आपल्याला यथोपचार पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे काय, तर सगळ्या दिवा दिव्यांना आपल्याला प्रज्वलित करायचं आहे आणि हळद कुंकू अक्षदा वाहून त्यासोबत फुलं, ज्यांना शक्य आहे त्यांनी गजरे वाहायचे आहेत. गजरे असतील तर गजरे वाहून, फुलं वाहून दिव्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर दिव्यांना आपल्याला धूप दीप दाखवायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही कशाचाही नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही साखरेचा किंवा एखाद्या फळाचा देखील नैवेद्य दाखवू शकता. आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे, हे दीपा, तू सूर्यरूप आहेस, अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू सर्वोत्तम आहेस. मी केलेल्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सगळ्या इच्छा, आकांक्षा, आशा, मनोकामना पूर्ण कर, अशी प्रार्थना आपल्याला त्या दिव्यांना करायची आहे. त्यानंतर दिव्यांची जी कहाणी आहे ती वाचायची आहे आणि आपली भारतीय संस्कृती ही तमसो मा ज्योतिर्गम म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे नेणारी आहे. ती जीवनाला निराशा, अज्ञान, आळस, वैफल्य यांच्या अंधकारातून काढून ज्ञान, वैभव, समृद्धी, स्मृती आणि नवचैतन्याकडे नेणारी आहे. तर अशा प्रकारे आपण दिव्यांची अमावस्या, आषाढ अमावस्या साजरी करायची आहे. जीवनाच्या तेजस्वितेकडे नेणारी ही अशी आपली भारतीय संस्कृती आहे. आषाढ अमावस्येला किंवा दीप अमावस्येला केलं जाणारं हे जे दीपपूजन आहे ते त्याचंच एक प्रतिकात्मक आणि महन्मंगल स्वरूप आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आषाढ अमावस्या आणि दीप अमावस्या साजरी करायची आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने, तुम्हाला सकाळी वेळ मिळाला सकाळी, किंवा जर ऑफिस वगैरे असेल तर संध्याकाळी, तुम्ही आपल्या वेळेनुसार दिवसभरात कधीही पू ही दीप अमावस्येची पूजा करू शकता. ज्यांना वेळ आहे त्यांनी शक्यतो सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर ही पूजा करून घ्यावी आणि दीप अमावस्येला पू नैवेद्य वगैरे दाखवावा.
बऱ्याच ठिकाणी कणकीचे दिवे बनवले जातात आणि त्या दिव्यांनी आपण जे दिवे प्रज्वलित केलेले आहेत, जे दिवे मांडलेले आहेत त्याला औक्षण केलं जातं आणि त्याच दिव्यांनी मुलांचं देखील औक्षण केलं जातं किंवा मग ते दिवे मुलांना खायला देखील दिले जातात. परंतु आमच्या इकडे असं करत नाहीत म्हणून मी ती गोष्ट जास्त सांगितली नाही. आपल्या इकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही आपल्याही दीप अमावस्या साजरी करू शकता. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात, प्रत्येकाचे वेगवेगळे काही नि नियम असतात, तर त्या पद्धतीने तुम्ही दीप अमावस्या साजरी करू शकता. आमच्या इकडे अशा पद्धतीने साजरी केली जाते. तुमच्या इकडे कशी केली जाते, कणकीचे दिवे बनवले जातात का, ही माहिती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसहित आणि माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.